आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोपींना लवकर फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत आंबेगावच्या मंचरमध्ये नागरिकांनी केला तीव्र निषेध. मस्साजोग गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येस जबाबदार असणारे आरोपी वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार आरोपी यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य प्राध्यापक राजाराम बानखेले, माजी सरपंच बाळासाहेब बानखेले, वसंतराव बानखेले, पुणे जिल्हा गरुड झेप प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश खानदेशे, सेवानिवृत्त DYSP Vishwaraj जे थोरात, सामाजिक कार्यकर्ते संदीप मोरडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षा पूजा वळसे पाटील आदी मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजू इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष दादाभाऊ थोरात, जिल्हा सचिव अमोल शेलार, बाजार समितीचे संचालक अरुण नाना बानखेले, माजी सरपंच कैलास गांजाळे, उपसरपंच जालिंदर बिबवे, ग्रामपंचायत सदस्य विशाल मोरडे, शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख विकास जाधव, ॲडव्होकेट कुणाल बानखेले, दिलीप बानखेले, सुरेश निघोट, ग्रामपंचायत सदस्य संदीप निघोट, सचिन मोरडे, कालिदास गांजाळे, जितेंद्र पोखरकर, सरपंच नवनाथ वाळुंज, समीर मोरडे, विनोद घुले, महेश गोडके, योगेश थोरात, स्वप्नील थोरात, दत्तात्रय खानदेशी, सलीम इनामदार, मिथुन पांचाळ, गणेश मोरडे, महादू मोरडे, रंगनाथ थोरात, भिवाजी बागल, वसंत बानखेले, राजाराम निघोट, प्रणव मेंगडे, माऊली पाचपुते, अनिल निघोट यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरोपीच्या फोटोला जोडे मारण्यात आले. यावेळी शासनाच्या वतीनं PSI Sunil Dhanwe यांनी निवेदन स्वीकारले. महिला पोसई रागिणी कराळे, PSI Yashwant Yadav, गोपनीय सहाय्यक फौजदार राजेश नलावडे व इतर स्टाफनं चोख बंदोबस्त ठेवला. मुख्य संपादक अयूब शेख, मंचर, पुणे.